सर या ठिकाणी कार्यक्रमाला संबोधित करतायत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना आता आपण विनंती करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. बापू, सुरुवात तुमच्यापासूनच केली पाहिजे, कारण आम्हाला बापूंचा अभिमान आहे. अभिमान एवढ्या करताय की ईडीच्या भीतीने आणि सीबीआयच्या जोरावर पळून जाणारे कित्येक गद्दार तुम्ही आम्ही बघितले, पण निष्ठा, निष्ठा काय असते हे महाराष्ट्राला दाखवायचं काम जर कोणी केलं असेल तर अशोक बाबू तुमच्या माध्यमातून चालू आहे. आम्हाला तुमचा खऱ्या अर्थानं अभिमान आहे. आणि ही जी माती आहे, शिरूरची माती, ही विचाराची आहे, ही संस्कारांची आहे, ही या मातीमध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची आहे. आणि जी माती लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आपल्या विचाराला नांगरलेली आहे आणि आजही या मातीमधला प्रत्येक माणूस हा पवार साहेबांवर प्रेम करणारा आहे. तुम्ही आम्ही पवार साहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आहोत, म्हणून एवढ्या रणरणत्या उन्हात सुद्धा बाहेर चालायला जागा नाही आहे. कारण पाठीमागून जेव्हा मी आलो तेव्हा परिस्थिती बघितली की जेवढे आतमध्ये आहेत ना त्यापेक्षा कितीतरी पटीनं लोक बाहेर आहेत. आणि त्या इथं बसलेली जी माझी जुनी पिढी दिसते, तुमच्या डोक्यावर ज्या पांढऱ्या टोप्या आहेत ना बाबा, ती पांढरी टोपी जी आहे ही पांढरी टोपी संस्काराची आहे, ही पांढरी टोपी विचाराची आहे, ही पांढरी टोपी निष्ठेची आहे. भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग मशीन धुतलेली ही गद्दारीची टोपी नाही याची जाणीव मला आहे. कारण तुमचं आमचं प्रेम हे लोकनेते पवार साहेब आहे. पण परवा सोलापूरला सभा झाली आणि सोलापूरच्या सभेमध्ये महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री, म्हणजे आजकाल महाराष्ट्राचा कारभार एक फुल दोन हाफ यांच्याकडे आहे, त्यातले एक हाफ म्हणजे देवेंद्र फडणवीस असं म्हटले की मी पुन्हा येईन, मी पुन्हा आलो, पण राष्ट्रवादी आणि शिवसेना फोडून आलो. माझा त्यांना सवाल आहे, देवेंद्रजी, राजा को दरबार में मारा नहीं जाता, जंगल में शेर का शिकार किया किया नहीं जाता. अरे बराबरी अपने बराबरी वालों के साथ करो, बाप के साथ खेल खेला नहीं जाता. आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा कालही आजही आणि उद्याही बाप एकच आहे आणि त्या बापाचं नाव आहे शरद पवार साहेब. बस, आम्ही त्या विचारावर जगणारी माणसं आहोत, आम्ही त्या विचारावर चालणारी माणसं आहोत. मला अनेकांनी विचारलं.
तुम्ही शिवव्याख्याते आहात, शिवचरित्रावर बोलता, इकडे राष्ट्रवादीकडे काय करतायत म्हटलं तुम्ही, तुमचं इकडे काय काम आहे? मी त्यांना सांगितलं की आज देशाला गरज आहे, आज शेतकऱ्यांना गरज आहे, आज कष्टकऱ्यांना गरज आहे. तुम्ही, मी कांदा उत्पादक शेतकऱ्याचा पोरगा आहे, काय अवस्था आहे आमच्या बापाची? दुबईमध्ये कांदा 300 रुपये किलो विकला जातोय आणि महाराष्ट्रामध्ये कांद्याचा भाव 15 रुपये. आमचा सवाल आहे, आमच्या वाट्याचे 285 रुपये खातय कोण? हा प्रश्न आम्हाला विचारावा लागेल आणि त्याकरता आम्ही इथे उभे आहेत. कांद्यावर निर्यात बंदी लादली गेली. आज मला मोदीजींना, पलीकडे मोदीजी नगर जिल्ह्यामध्ये फिरतायत, मला या शिरूर आणि अहमदनगर, मी काल निलेश लंकेच्या प्रचारासाठी आळकुटी गावामध्ये होतो, दोनही जागा 100% निवडून येणार म्हणजे येणारच, येणारच. आणि हे समजल्यामुळे देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, निम्म मंत्रिमंडळ सगळे या दोघही मतदारसंघामध्ये प्रचाराकरता फिरतायत. पण माझा त्यांना सवाल आहे, आणि जर 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची कामं केली असली तर इथं फिरावं लागलं नसतं. आणि म्हणून एका गोष्टीची जाणीव करून द्यावी लागेल. चंद्रकांत पाटील परवा बारामतीत बोलत होते आणि बारामतीत बोलता बोलता म्हटले की आम्हाला पवारांचा पराभव करायचा आहे. म्हटला पवारांचा. चंद्रकांत दादा, अहो तुम्हाला स्वतःचा मतदारसंघ नाही. अहो तुम्ही कोल्हापूर मधून पुण्यातल्या कोथरूड पर्यंत वाहत वाहत आलात आणि कोथरूडला निवडून आलात आणि तुम्ही पवार साहेबांचा पराभव करायच्या गोष्टी करतात. अरे फानूस बनकर जिसकी हिफाजत हवा करे वो शमा क्या बुझेगी जिसे रोशन खुदा करे. तुमच्या हयातीत तुमच्याकडून पवार साहेबांचा पराभव होऊ शकत नाही, कारण शरद पवार हा महाराष्ट्राचा आत्मा आहे, या महाराष्ट्राच्या मातीची शान आहे. आणि मी तुम्हाला सांगतो भावांनो बहिणींनो, इथल्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना समजून घ्या. आता ही मतं कशावर मागायला लागलीत? देवेंद्रजी म्हणतात मोदीजींनी कोरोनाची लस दिली म्हणून आम्हाला मतदान द्या. अरे काँग्रेसच्या काळामध्ये 14 लस दिल्यात रे, देवीची दिली, पोलिओची दिली, वेगवेगळ्या लस तुम्हाला दिल्यात. हो. यानंतर या ठिकाणी देशाचे नेते, लोकनेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचं काही क्षणात या ठिकाणी आगमन होतंय.
धन्यवाद सर.
छत्रपती शिवाजी महाराज की
होऊन देवा वाद, आता संवाद झाला पाहिजे.